कुणाच्या नशिबी गुलाल आहे.
चोराड मैदानातील एक नंबरचा मानकरी
अतिशय सुंदर अशी लढत आहे. अड्याळ महबूब, अड्याळ महबूब. अतिशय सुंदर आणि डोळ्याचं निर्वाद वाक्यातो.
काही क्षणात जाऊ दे, सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे आणि थोडे पळे विठ्ठल इकडं अति.
एक नंबरचा मानकरी. चोराड मैदानातील एक नंबरचा मानकरी मेहरबान. आज चोराडे ओपन मैदानात अं, एक नंबरचा मानकरी अं, शिरंबेकरांचा
मेहरबान. मेहरबान.
मेहरबान.
मेहरबान. अं, हे आहेत सुट्टी मेकर. नाव काय आपलं?
सोन्यासारखा.
दारगाव. अं, आज नियोजन कुणी केलं होतं?
नियोजन मालकांनीच केलेलं, विशाल माने काना.
अं, आता हा अं, एक नंबरचा मानकरी झाला, किती दिवसात ना गुलाल भेटलाय?
बैल कंटिन्यू बोलायला तेच आहे मुंबईत पण आणि इकडे पण आला की हो.
मुंबईत. मुंबईतलाच आहे का? आता कधी आलाय मग तुमच्याकडे? आठ दिवस
आता
दहा दिवस.
झाले.
हो.
आठ दिवस झाले मुंबईवरून आपल्याकडे आला. मग हे मुंबईत म्हणजे बिनजोडला पळत होता का तीन फेऱ्या कसं काय?
पहिलंच मैदान आहे.
तीन फेऱ्यात पण बैल पोहतो. कर्जत केसरी ही तीन फेऱ्यात पण एक एक नंबर गेली ती भुंगानंद यांना.
हा, कोणा कोणाबरोबर पळालाय?
सगळ्या मोठ्याच बैलात पोहतोय बैल.
कारण की पळ पण त्याचा चांगला आहे.
हो.
अं, कुठल्या कुठल्या खांदी?
उजवा खान.
हे उजवाच.
उजवा फिट्ट.
हो.
अं, आता गुलाल टोटल किती येते त्याचे?
गुलाल लहानपासून पणापासून नाही ते गुलाल आदतपणापासून.
बेमाप गोलाला इथे जसं.
आता दुसरा आहे का चौसा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे.
दुसरा. आता अमरापुरात पण मैदान होतं, तर अं, चोराडे मैदान पण होतं.
हम्म.
तर हीच का अं, म्हणजे चोराडे मैदानातच का?
त्याला लहानपणापासूनच ओपनला पळायची सवय.
हा.
हो,
म्हणजे अं, दुसऱ्याचं मैदान सोडून तुम्ही ओपनच्या मैदानातच आणला.
ओपनलाच. आदतचं मैदान असलं तरी ओपनलाच आम्ही पळवतो.
म्हणजे आज बघा मित्रांनो, ओपनच्या मैदानात अं, दुसरा बैल आहे आणि एक नंबरचा मानकरी झालाय. अं, ह्याचं नियोजन कोण करतं आता?
नियोजन काना शेठ मुंबईवरून, विशाल माने शिरंबे,
मुंबईवरून शिरंबे. आणि इथं कोण कोण?
गणपा भाऊ असेल.
गणपाबा गणपाबा असद.
हम्म. आता नंदी बरोबर कोण कोण असतं?
ही सगळी टीम असते.
ही सगळी टीम आहे.
गणेश माने, निखिल. ही
आणि घरी कोण बघतं आता?
घरी काय सगळीच आम्हीच असतो.
आता रतीब वगैरे काय असतो त्याला?
काय डाळ आपली पेंडी.
आणि फेऱ्याला वगैरे
फेरा नसतो मैदानात डायरेक्ट.
डायरेक्ट.
हम्म नियोजन गणपाबा असद.
हे नियोजन कोणी केलं होतं? आणि आता पेडगावचं हिंद केसरी मैदान आहे, त्यामध्ये आपल्याला आदत मध्ये दिसेल का ओपन मध्ये?
नाही, ओपन मध्ये पळणार, ओपन मध्ये.
ओपन काय नियोजन झालंय का ते?
ती शेटलाच माहित
शेट. आता तुम्ही काय सांगताल याच्याबद्दल आपल्या मेहरबान?
नाही. काय बैल पळतोय,
दोन मिनिटं माईक देतो या गाड्याला.
तर वैशिष्ट्य काय आहे अजून?
वैशिष्ट्य काय त्याचं पळायची स्पीड तेवढंच आहे पहिल्यापासून.
काय लाग- म्हणजे अडचण काय येते?
नाही, कायच अडचण येत.
आता तुमच्याकडे आलाय, ह्याच्या अगोदर कधी आला होता का?
आमचाच बैल आहे लहानपणापासून.
बैल तुमचं पहिला दिलं होता.
हा, दिलाय पळा.
अं, आत- हे आदित्य कदम आहेत. अं, आता कसं काय नियोजन झालंय आता ते?
नियोजन काल रात्री झालेलं, काय आमचं काही नव्हतं, रात्री नियोजन झालेलं.
अडचणी काय काय येते त्याला?
अडचण नाही काय, जसा घेतलाय तसा पळतोयच. पहिल्याच मैदानात राहिला ना. आणि आज तर काय आमची हॅट्रिक होती इथं चोराडला. मागच्या वेळी रायफलवर एक नंबर केला शिरसवडीच्या, आज सिकंदरवर आज केला.
शिरसवडीच्या रायफल बरोबर सिकंदर.
हा, जेबी भाऊंच्या.
ह्याच्या अगोदर आता इकडे कुठल्या कुठल्या मैदानात पळाला?
तिकडं बऱ्याच म्हणजे पेडगावला पळलाय, फलटण भागात पळलाय, चांगल्या चांगल्या मैदानात पळलाय. आदत असताना म्हणजे चांगल्या मोठ्या मोठ्या मैदानात राहिलाय फायनल.
गुलाल किती येते?
गुलाल तसं दहा पंधरा जायची, पण बिनजोडला सगळी टॉपची मुंबईमध्ये जेवढी होती ते सगळ्या आपण मोठ्या मोठ्या शर्यती केलेल्या
बिनजोडला कोणाबरोबर पळतो?
आहेत. बिनजोडला सगळ्यांबरोबरच पळलाय, मोठ्या मोठ्या बैलांवर. मथुरभर पळलाय. आमची घरची गाडी पण चांगली पळते. ह्याचा गुरुच आहे म्हणजे महबूब, महबूबच्या पायावर पाव ठेवून पळतोय पब्लिक.
आता असा आपला मेहरबान आता काय म्हणजे त्रास देतो का किंवा पळताना किंवा सुट्टी?
नाही नाही, त्याचा अजिबात काय त्रास बीस काय नाही. सुट्टीला वगैरे एकदम छान आहे, काहीच नाही.
आज चोराड मैदानात ड्रायव्हर होते आपल्या एक नंबरच्या गाडीवर. अं, नाव काय?
माझं नाव सोन्या ड्रायव्हर कनेरकर.
कनेरखेड. आज लढत मोठी होती, साईडला पण चांगल्या गाड्या होत्या.
होय.
काय सांगचाल आज कशी काय साथ दिली आता नंदीन तुम्हाला?
नंदींनी दोन्ही पण चांगली पळाली आणि एक नंबर झाला.
काय कमी जास्त काय?
काय ना, महत्वाचं नियोजन होतं. नियोजन आमच्या गणपावानी केलंय म्हणजे विषय येत.
अं, अजून कोण नियोजन करते?
नियोजन फक्त गणपाव आणि बाकीचे त्यांचे सहकार्य असतील.
आता मेहरबान बद्दल तुम्हाला काय वाटतंय?
बैल आदत मध्ये मी हाणला होता, त्यापेक्षा डबल टिबल आता गती.
हा. आता मोठा जल्लोष पण चालला होता, कारण की तुम्हाला पण खांद्यावर घेतलं होतं.
होय होय.
काय त्या आनंद काय होता?
आनंद आनंद सांगा एवढा म्हणजे आता सांगण्याच्या पलीकडे आहे.
अनुभव काय आहे तुमचं? कारण की मोठे मोठे आता हिंद केसरी ड्रायव्हर होते आणि हिंद केसरी बैल पण आज मी सकाळी दिलं होतं लाईव्हला, तर जवळपास तीस तीस बैल होती की हिंद केसरी, त्यामध्ये आज एक नंबर केलाय.
होय.
काय सांगचाल?
नशीब महत्वाचं लागते या क्षेत्रात आणि महत्वाचे म्हणजे नीतिमत्ता. माणसाची जर नीतिमत्ता साफ असेल तर तुमची बैल ही कायम गुलालात राहणार आणि एक दोन नंबरातच राहणार.
म्हणजे आता पुढचं नियोजन कसं असेल? कारण की आता पेडगावला पण आता हिंद केसरी मैदान आहे
नियोजन जरा वेगळंच आहे, जरा मोठं नियोजन आहे. ऐक कळेल पेडगावला.
पेडगाव.
हे शेट आहेत बघा, मालक आहेत ते. अं, नाव काय आपलं?
विशाल माने शिरंबे.
शिरंबे.
हा.
अं, म्हणजे घरच्या गाईचा आहे का विकत घेतलाय?
नाही, विकत आणलेला.
विकत आणलेला.
हा, एक अं, दोन वर्ष होत आली.
कधी आणलाय? दोन वर्ष.
दोन वर्ष.
तेव्हापासून किती गुलाल झाले?
एक अं, पंधरा फायनल झाली.
आता तुम्ही नियोजन करता किंवा सांभाळ करता तर काय तुम्हाला त्यात जाणवतंय?
हा
कारण की दुसरी पण नंदी असतात आणि तुमच्या या नंदीमध्ये, कारण की आता पण मगाच्या धरला एक दहा मिनिटं झाली तर नंदी एका जाग्यावर आहे आणि कुठं काय हालचाल करत नाही.
हा. नाही, तो शांतच आहे.
हा.
तसा तो अग्रेसिव्ह पण आहे.
हलगी वाजली की बिघड.
अ, म, त्याला काय दो- असा नवीन माणूस आला तर खपत नाही, पण अड्ड्यात अं, म्हणजे जी ने- नेहमीची पोरं आहेत त्यांना अजिबात काय करत नाही.
हा. नेहमी.
हा,
म्हणजे आता कोण कोण असतं ते अं, आपल्या नंदी बरोबर?
बरीच मुलं असते ती आमची. आदित्य आहे, गणेश आहे, तनिष्क आहे, ह्यो का काना म्हणून आहे.
का ना पुढचं नियोजन काय करणार आहे आता तुम्ही?
हा,
हा
एस आर ग्रुप वांगी आणि तडसर.
हा हा ग्रुप कंटिन्यू तुमच्याबरोबर असतो.
हो हो हो. आणि शिरंब्याची शिरंब्यातली बरीच पोरं, कन्हेरखेडचा अमोल, सोन्या.
हा. सुट्टी कोण करते?
सुट्टी आमचा सोन्या.
सोन्या.
हा, सोन्या तारगावचा मामाचाच मुलगा आहे, तो करतो.
सुट्टी म्हणजे ग- पाहुणा आणि समजा मित्र.
हो हो, सगळी ज- आपली जवळची घरातलीच अं, सगळी.
चालते. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सर्वांना आणि असंच गुलालात राहावा ही अपेक्षा. चोराडे ओपन मैदानात. नाव काय? महबूब. गाव मेहरबान. शिरंबेकरांचा मेहरबान. ड्रायव्हर कोण होत?
सोन्या ड्रायव्हर कन्नड.
आणि त्याच्या जोडीला त्याच्या जोडीला कोण होत?
सिकंदर.
सिकंदर. सिकंदर.